विधानसभा निवडणुकीनंतर राष्ट्रवादीचं मुख्यमंत्रीपदाचं स्वप्न साकार होईल का? पाहुयात उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या राजकीय महत्वाकांक्षेचा वेध घेणारा हा विशेष रिपोर्ट.
शरद पवारांचे पुतणे, राजकारणातला रांगडा गडी, रोखठोक नेतृत्व, बोलायला फटकळ अशी ओळख असणारा राजकारणातला दादा नेता म्हणजे अजित अनंतराव पवार, महाराष्ट्राचे विद्यमान उपमुख्यमंत्री. शरद पवारांचे पुतणे अशी ओळख त्यांच्या पाचवीलाच पुजलेली. अजित पवारांनी सुरुवातीला बारामतीमध्ये सहकाराच्या माध्यमातून राजकारणाचा श्री गणेशा केला. मुख्यमंत्रीपदाची संधी हुकली, पण महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनायची अजित पवारांची इच्छा लपून राहिलेली नाही. त्यांनी अनेक वेळा ही बाब स्पष्टपणे बोलून दाखवली आहे. खरं तर दोन हजार चार मध्येच राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री सत्तास्थानी बसू शकला असता, कारण त्या निवडणुकीत काँग्रेसचे एकोणसत्तर तर राष्ट्रवादीचे एकाहत्तर आमदार निवडून आले होते. संख्याबळाच्या आधारावर राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री व्हायला हवा होता. मात्र पडद्याआड बरंच काही घडलं. काँग्रेसकडून राष्ट्रवादीनं जादा मंत्रिपदं पदरात पाडून घेतली, पण मुख्यमंत्रीपदावर पाणी सोडावं लागलं. अजित पवारांची मुख्यमंत्री होण्याची चालून आलेली संधी हुकली. अकरा नोव्हेंबर दोन हजार दहा रोजी ते राज्याचे उपमुख्यमंत्री बनले, पण त्यासाठी देखील आपल्या समर्थक आमदारांमार्फत त्यांना शरद पवारांवर दबाव टाकावा लागला. पवार काकांपासून काय शिकणार? एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादीची स्थापना झाल्यापासूनच शरद पवारांचे पुतणे म्हणून अजित पवारांचा एक वेगळा दबदबा आणि स्थान राष्ट्रवादीमध्ये आहे. त्यांनी राष्ट्रवादीमध्ये आपल्या समर्थक आमदारांचा एक मोठा गट तयार केलाय. अजितदादांचा रांगडा आणि ग्रामीण बाज हा ग्रामीण भागातील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना भावतो. मात्र त्यांचा फटकळ स्वभाव आणि कधी काय बोलावं याचं नसलेलं भान हे त्यांच्या राजकीय प्रगतीच्या आड येतं. टगेगिरीचं समर्थन आणि पाऊस पडत नसेल तर धरणात मुतायचं का अशा वादग्रस्त वक्तव्यांचा किती मोठा फटका बसतो हे त्यांनी वारंवार अनुभवलंय. पण त्यातून काही धडा शिकतील तर ते अजितदादा कसले. शरद पवारांच्या सावलीत राजकारण करणाऱ्या अजित पवारांनी शरद पवारांकडून काही चांगले गुण आत्मसात करायला हवे होते. शरद पवारांचे उद्योग, साहित्य, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील लोकांशी मैत्रीचे संबंध आहेत. शरद पवार कार्यकर्त्यांशी आणि नेत्यांशी आदरानं वागतात. मात्र अजित पवार फारसे कोणात मिसळत नाहीत. कार्यकर्ते आणि नेत्यांशी ते फटकून वागतात. या स्वभावामुळे त्यांनी अनेकांना दुखावलंय. तरीही मुख्यमंत्रीपद हे टार्गेट ठेवून राष्ट्रवादीचे जास्तीत जास्त आमदार निवडून आणण्याचं लक्ष अजित पवारांनी ठेवलंय. मात्र त्यांच्या मार्गात सर्वात मोठा अडथळा आहे तो पवार काकांचाच. अतिमहत्वाकांक्षी पुतण्याला मुख्यमंत्री बनायची संधी पवार काका देतील का, हा या घडीचा सर्वात मोठा सवाल आहे. Deepak Bhatuse, Zee Media, Mumbai.
Nitin Gadkari.